बातमी महत्त्वाची आहे. Manoj Jarange पाटील यांच्या आंदोलनाचा आजचा पाचवा दिवस आहे. जरांगे आज पुण्यातल्या खराडीतून Lonavala कडे रवाना होतील. पिंपरी चिंचवड मार्गे मराठा आंदोलक Lonavala त दाखल होतील. रात्रीचा त्यांचा मुक्काम Lonavala गावात असेल. राज्य सरकारकडून मराठा आरक्षणासंदर्भात कोणताही तोडगा न निघाल्यानंच manoj jarange patil मुंबईतल्या आंदोलनावर ठाम आहे.
त्याला महत्व देत नाही म्हणे मी.
तर नेत्यांनी मराठा बांधवांचा फक्त वापर केलाय, तेव्हा शहाणे व्हा आणि आरक्षण मिळेपर्यंत राजकारण करू नका, असं आवाहन manoj jarange यांनी मराठा समाजाला केलंय. नेत्यांची मुलं परदेशात शिकली, मात्र आपल्या मुलांचं काय, असा सवालही जरांगेंनी विचारलाय. दरम्यान जरांगे काल छत्रपती संभाजी महाराजांच्या समाधीस्थळावर नतमस्तक झाले होते. सरकारला सद्बुद्धी दे, मराठा समाजाला तातडीनं आरक्षण मिळू दे, अशी प्रार्थना त्यांनी केली आहे. ग्रामस्थांकडून जरांगे पाटील यांचं भव्य दिव्य स्वागत करण्यात आलं.
70 वर्षात सगळ्या पक्षाचे नेते आपण मोठे केले, त्यांचे पोरं परदेशात शिकायला गेले, त्याच्याकडे गाड्या बंगले इतके झाले की त्याच्या 25 पिढ्यापासून खतम इतके झाले. आपण हाय त्याच जागेवर. त्याचे पोरं आपण मोठे केले, आपल्या पोरांना कोण मोठं करणार? मग त्यांनी केलं काय? फक्त आपला उपयोग करून घेतला. आता तरी शहाणे व्हा, आरक्षण मिळेपर्यंत राजकारण करू नका, त्यानंतर तुम्हाला काय करायचं ते करा. त्याचं पोरग परदेशात गेलं, मोठं झालं आणि ते गावाकडे आल्यावर आपले लोक त्याला भैयासाहेब म्हणायला लागले.